भोंग्यांच्या मोठ्या आवाजामुळे विद्यार्थ्यांना, रुग्णांना व ज्येष्ठांना त्रास, परवानगी नसलेल्या लाउडस्पीकर्सवर कायदेशीर कारवाईची मागणी. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल गडहिंग्लजचे प्रांताधिकारी व पोलिसांना निवेदन.
गडहिंग्लज शहरातील धार्मिक स्थळांवर लावण्यात आलेल्या मोठ्या आवाजाच्या भोंग्यांमुळे ध्वनी प्रदूषण होत असून विद्यार्थ्यांना अभ्यासात, रुग्णांना विश्रांतीत आणि ज्येष्ठांना दैनंदिन जीवनात मोठा त्रास होत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. याबाबत विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल गडहिंग्लज प्रखंडाच्या वतीने प्रांताधिकारी आणि गडहिंग्लज पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की सर्वोच्च न्यायालय आणि शासनाने घालून दिलेल्या नियमानुसार भोंगे वापरण्याची परवानगी घेणं आवश्यक आहे. तसेच ध्वनी प्रदूषण नियंत्रण कायद्यानुसार ठराविक डेसिबलपेक्षा जास्त आवाज करणे नियमबाह्य आहे. त्यामुळे परवानगी नसलेल्या लाऊडस्पीकर्सवर तातडीने चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष तुषार रणदिवे, उपाध्यक्ष संजय पोवार आणि पदाधिकारी विश्वनाथ पाटील यांच्या स्वाक्षरीसह देण्यात आलं असून यावर त्वरित कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.